तर झाला व्हिडिओ स्टार्ट झाला? ओके ओके. तर चला नमस्कार मित्रांनो, मी भरत गवळी आणि माझ्या यूट्यूब चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो बेस ना सगळी मजेत ना? काय मग सध्या काय चाललाय? नाहरी बिरी झाली का नाही? माझी नाहरी झाली. थांबा, व्हिडिओ चालू करण्या अगोदर आधी पाणी पण पिवून देस का नाही जरा पितो. हा हम्म. नवीन बिसलरी नाही गेला आहे, ते जुना बिसलरी होता त्यांचा ना भरून आणला तेच पाणी. नाही तर कसेला तुम्ही सांगता ते अरे दादा बिसलरीचा पाणी पितो, दादा मसे ब्रँड आहे. अरे ब्रँड ब्रँड काही नाही, साधा असा बिसलरीचा पाणी त्या <clears throat> बिसलरीचा बाटली एक बाजूला ठेवतो, नाही तर मधीच अडथळा जसा करत. तर मित्रांनो आता सध्या जिकडं तिकडं ना हिवाचं दिस चालत, हिवाचं असा फार ना हिव लागत. आता तुम्ही सांगता मी स्वेटर स्वेटर कशा नाही घातला, आता मी कसा स्वेटर घालू? अरे मी आपले म्हणजे आपल्या आदिवासी भागात राहतो, असा डोंगराला चढायचा, पलाटात जायचा, काम बीम करायचा, त्या कोठे हिव लागत, हिव आणि बीव असा आपल्याला भिवून पळत असा. त्याच्यामुळे मी आता सध्या असा स्वेटर बिटर नाही घालत, पण मग ना येळाची घालत हो जरा असा येळाची सकाळची हिवात ना. आणि तुम्हाला काय सांगू, आता आमचे जव्हारमध्ये ना तर जव्हार त्या थंड हवेच्या ठिकाणच आहे, इकडं फार हिवात ना, जाम हिवात, काय सांगू. आणि आमच्याकडे तर पक्का गारठा पडेल आहे. आणि आता तर काय पोशिंग स्वेटर बिटर आहेत, अशी स्वेटर भारी भारी घालून हिंडत आहेत. आणि अरे पहिले काळात स्वेटर बिटर काय नाही होत आहे, गोधड्या बिदड्या आईच्या फडक्या बिडक्या त्या पांघरून आणि निजायचा असा. पण आता का फॅशन ना एकदम जॅकेट बिकेट जॅकेट टाईप असून स्वेटर बिटर आली भारी असा, दुकानवाल्यांचा मेलींचा तर फायदा न फायदा. मग भग महाग पण पक्की ना, काय सांगायचं आता. तर आता मी तर आहे जुना बिना त्या स्वेटर हिंडवतो कसेला हिवाळे पुरता ना, मग काय कोणी विचार नाही तिला असं, बरोबर ना. जे हाडक्या बिडक्या माणसं राहतात ना तिने तर फारच बेसा स्वेटर बिटर घातला ना काय जरा अशी जाडी जाडी दिसत आहे, अशी मातील मातील दिसत आहे तसा. मी तर काय नाही कधी घालत तर कधी घालत पण आहे. पण आता मित्रांनो काय सांगायचं, हिवाचं दिस आहेत ना, तर ते हिवाच्या दिसामध्ये ना होट फार फुटतच सांगला तसा असा. माझे तर जाम चिरा जातात आता, नाही असं होट नसं फुटेल, पण बोरोप्लस लावतो मी जरा कधी कधी, बोरोप्लस लावला का जरा बेस होतं असा. आणि मग वॅसनील बिसनील तर आम्ही तर होतो तोडे तर पाच रुपयाचा वॅसनील रह, दहा रुपयाचा तर फार महाग, त्या घिजा पण आहे. मग पाच रुपयाचा वॅसनील लावायचं तोंडाला, हाके हाताला बितालं, आणि वॅसलीन नाही होता तर काय करत, तेल तेल ना त्या खोबरेल तेल ह्या हाताला चोपडचं बारीक तासाळा जायला तर अख्ख्या हाताला चोपडून पायाला चोपडून आणि काय नाही ते असा आला का अख्खा धूळ बीळ असा चिटक असं. ते हिवाचे ना टायमाला जरा पक्का जरा तरास जसा असा. पण आता काय हिवाळा म्हणजे एकदम भारी हिवाळा मला जाम आवडतो असा. कॅमेऱ्यावर बोट नाही आहे तुझा?
कुठं होता?
कॅमेरा दिसत बोट? हम्म, असं खाली होता बोट असा. तर मित्रांनो काय सांगू आता तुम्हाला, तुमच्याकडे हिवाळा कसा चालू आहे, बेस काय कसा चांगला तो हिवाळा सांगजास मला जरा कमेंट्समध्ये सांगजास जरा कसा तुम्ही काय अन पांघरता काय सांगता पण मला सांगजास. तर मित्रांनो ना आता कसं आहे आमच्याकडे आता गोधड्या बिदड्या तर कोणी पांघरत नाही, गोधड्या दिले त्या खोपाला झुगारून. आता ब्लँकेट नवीन नवीन पाचशेवालं हजारवालं चांगलं ब्लँकेट पांघरायचं. मग तुमच्याकडे तुम्ही पांघरता का नाही? पांघरायचा असा. सकाळची मस्त हिवाळ्यात उन्हा उन्हात बसायचा, पण हिवाळचे तोढेतच ना त्या ऊन पण ना पडत नाही, नाही तर उन्हाळचे असा कडक ऊन पडतो आणि हिवाळचे ना असा कोमट कोमट ऊन पडत, बेस नाही ना, मग जायचा आणि ऊन जर दाराशी पडला तर नाही त्याच्या दाराशी त्याच्या दाराशी असा बसायला लागत. तसं आमच्याकडे त्या सध्या जोरदार हिवाळा चालू आहे. तर तुम्हाला मग हिवाळ्याच्या काय आता शुभेच्छा द्यायला लागतील ना, हिवाळ्याच्या शुभेच्छा. मग खानपेन मस्तपैकी घरीच राहा, मस्तपैकी थंडीचा आनंद जसा घ्या, बरोबर. थंडी गेली का उन्हाळा येतोच, मग तुम्हाला मग फॅन लावायची गरज आहेच. हम्म, काही लोकांना हिवाळ्यात पण फॅन लावून झोपत आहेत, ते मच्छर ना जास्ती राहतात त्याच्यामुळे ती लावत आहेत असा. मग तर मग असा आपला आता आताचा हो हिवाळा आहे. तुमच्याकडे हिवाळा कसा आहे ते मला जरा कळवजास. चला मग बाय बाय. <laughs>